मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, <clears throat> पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल मराठी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे, तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल मराठी या विषयाची तासिका आहे. त्यामध्ये आपण मराठी उतारे अभ्यासणार आहोत. उतारा क्रमांक सत्तेचाळीस आणि उतारा क्रमांक अठ्ठेचाळीस आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. तर चला सर्वप्रथम उतारा क्रमांक सत्तेचाळीस मधील पाच प्रश्न का आहेत आपण अगोदर उतार्या या उतार्यावरील पाच प्रश्न आपण वाचन करू किंवा अभ्यासू. त्यानंतर मग उतारा वाचन करू आपण. का आहे पहिला प्रश्न, गांधीजींनी आपल्या आयुष्यात कशाचे प्रयोग केले? उतारा क्रमांक सत्तेचाळीस. कितवा उतारा आहे हा? उतारा क्रमांक सत्तेचाळीस. पहिला प्रश्न का आहे, गांधीजींनी आपल्या आयुष्यात कशाचे प्रयोग केले? ए व्यायामाचे, बी जलद वाचण्याचे, सी सात्विक आहाराचे, डी स्पष्ट वक्तेपणाचे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन, मित्राकडून गांधीजींची कुचेष्टा कशासाठी झाली? ए सकाळचे खाणे सोडले म्हणून, बी मांसाहार वर्ज्य केला म्हणून, सी दिवसातून तीनदा जेवत असत म्हणून, डी भरपूर दूध पीत असत म्हणून. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन, गांधीजींचा आहार विषयक मूळ सिद्धांत कोणता? ए स्वादाचे खरे स्थान जीभ आहे, बी स्वादाचे खरे स्थान जीव आहे, सी स्वादाचे खरे स्थान जीव नव्हे तर मन आहे, डी स्वादाचे खरे स्थान जीभ नव्हे तर मन आहे.
प्रश्न क्रमांक चार काय आहे? प्रश्न क्रमांक चार, गांधीजींनी स्वतःला कोणती नवीन सवय लावून घेतली? ए सकाळी न खाण्याची, बी दूध न पिण्याची, सी मसालेदार पदार्थ खाण्याची, डी मांसाहार न करण्याची. आलं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच काय आहे? प्रश्न क्रमांक पाच, या प्रयोगावरून गांधीजींनी कोणता निष्कर्ष काढला? ए त्यांच्या सुरुवातीचा आहार अगदी योग्यच होता. बी सर्वांनी सकाळचे खाणे अजिबात सोडावे. सी त्यांचा आहार जरुरीपेक्षा जास्त होता. डी फक्त एकाच वेळी जेवणे हे योग्य होय. तर पहा, आपण आता काय करू, हे पाच प्रश्नांचं वाचन केलेलं आहे. त्यानंतर आता आपण उतारा वाचन करू, म्हणजे जेणेकरून उतारा वाचन करते वेळी आपल्याला या पाच प्रश्नांची उत्तर त्या ठिकाणी या उतार्यामध्ये सापडतील आपल्याला. उतारा का आहे? महात्मा गांधीजींचे आयुष्य म्हणजे सत्याची प्रयोगशाळा. तशीच आहाराची ही पूर्ण सात्विक आहार शोधून काढण्यासाठी त्यांनी नाना प्रयोग केले. कशाचे प्रयोग केले? पूर्ण सात्विक आहार शोधून काढण्यासाठी त्यांनी नाना प्रयोग केले. मांसाहार तर त्यांनी प्रयत्नपूर्वक अवेर अवेरला होता, म्हणजे त्याच्याकडे निग्लेक्ट केलं होतं, म्हणजे खात नव्हते मांसाहार. त्यापायी इंग्लंडमध्ये असताना कडकडीत उपवास काढले होते. स्नेह्यांची कुचेष्टाही सोसली. कशासाठी कडकडीत उपवास काढले होते? मांसाहार सोडल्यामुळं स्नेहांची कुचेष्टाही, म्हणजे स्नेही म्हणजे जवळचे मित्र, पाहुणे रावळे. पुढे त्यांनी मसाल्याचा वापर वर्ज्य केला, म्हणजे मसाले आहारामध्ये घ्यायचं बंद केलं. स्वादाचे खरे स्थान जीभ नव्हे तर मन आहे. स्वादाचे खरे स्थान काय आहे? मन आहे. हा त्यांच्या आहारविषयक प्रयोगांचा मूळ सिद्धांत होता. ते दिवसातून तीनदा जेवण जेवत असत, पण त्यांचे डोके दुखत असे. एकदा त्यांच्या मनाने घेतले की मी जर सकाळचे खाणे सोडून देईन तर डोकेदुखीतून मुक्त होईन. सकाळचे खाणे बंद करणे त्यांना अवघड वाटले तरी त्यांनी ते अंमलात आणले. <clears throat> सकाळचे खाणे त्यांनी काय केले? अंमलात आणले व त्यांची डोकेदुखी कायमची थांबली. यावरून आपला आहार जरुरीपेक्षा अधिक होता असा असे त्यांनी अनुमान काढले. तर पहा, <clears throat> नाना प्रयोग म्हणजे वेगवेगळे प्रयोग. नानाचा अर्थ या ठिकाणी काय? वेगवेगळे प्रयोग केले. ते एखादे प्रयोग केला, त्याच्यामध्ये जर त्यांना सक्सेस नाही मिळाला, दुसरा प्रयोग. प्रश्न पहिला काय आहे?
गांधीजींनी आपल्या आयुष्यात कशाचे प्रयोग केले? गांधीजींनी आपल्या आयुष्यात व्यायामाचे प्रयोग केले का? नाही. जलद वाचनाचे नाही, तर सात्विक आहाराचे. उतार्यामध्ये मी अंडरलाईन केलेला आहे, गांधीजींनी सात्विक आहाराचे नाना प्रयोग केले, वेगवेगळे प्रयोग केले. नाना म्हणजे वेगवेगळे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येते. काय येतंय? पर्याय क्रमांक सी आलं. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन का आहे? प्रश्न क्रमांक दोन, मित्राकडून गांधीजीची कुचेष्टा कशासाठी झाली? कशासाठी झाली मित्रांकडून गांधीजीची कुचेष्टा? सकाळचे खाणे सोडले म्हणून, मांसाहार वर्ज्य केला म्हणून. मांसाहार वर्ज्य केला आणि इंग्लंडमध्ये असताना त्यांना शाकाहारी नाही मिळालं तर त्यांनी कडकडीत उपवास सुद्धा तिथं काढला. म्हणजे उपाशी राहिले पण मांसाहार खाल्ला नाही, म्हणून त्यांच्या <clears throat> मित्रांनी त्यांची कुचेष्टा केली. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. गांधीजी इंग्लंडला शिकायला होते. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. का आहे प्रश्न क्रमांक तीन? गांधीजींचा आहार विषयक मूळ सिद्धांत कोणता? गांधीजींचा आहार विषयक मूळ सिद्धांत कोणता? स्वादाचे खरे स्थान जीभ आहे का? नाही. स्वादाचे खरे स्थान जीव आहे का? नाही. स्वादाचे खरे स्थान जीव नव्हे तर मन आहे. आणि डी, स्वादाचे खरे स्थान जीभ नव्हे तर मन आहे. उतार्यामध्ये सुद्धा दिलंय की स्वादाचे खरे स्थान जीभ नव्हे तर मन आहे. काय असतं विद्यार्थी मित्रांनो, आपली जिभीपेक्षा आपल्या मनामध्ये, मनाला जर वाटले की आपण जिलबी खावं तर लगेच आपल्याला जिलबी खाया खावंशी वाटते. जिभेला लगेच त्याची ती गोड चव आल्यासारखी वाटते, बरोबर आहे. मग स्वादाचं खरं स्थान जीभ नाही तर मन आहे. आपण मनावर जर कंट्रोल केला तर आपल्या खाण्यावर कंट्रोल येतो. प्रश्न क्रमांक चार का आहे? प्रश्न क्रमांक चार, गांधीजींनी स्वतःला कोणती नवीन सवय लावून घेतली? सकाळी न खाण्याची, बी दूध न पिण्याची, डी सी सॉरी मसालेदार पदार्थ खाण्याची, डी मांसाहार न खाण्याची. गांधीजींनी स्वतःला सकाळी न खाण्याची सवय लावून घेतली, म्हणजे सकाळी जेवण करणार नाही अशी सवय गांधीजींनी लावून घेतली. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक ए. आलं का लक्षात?
ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. चंदावार, दमने, चेके, सूर्यवंशी, रेवगडे, वर्क वानखेडे, शेळके, स्वरा, खाडे, बवने, वैभवी, युवान, काटकर. हॅलो, हं हो, मैं काम में हूँ सर, काम में हूँ मैं. चला, प्रश्न क्रमांक पाच का आहे? प्रश्न क्रमांक पाच, या प्रयोगावरून गांधीजींनी कोणता निष्कर्ष काढला? प्रश्न क्रमांक पाच, या प्रयोगावरून गांधीजींनी कोणता निष्कर्ष काढला? पर्याय ए, त्यांच्या सुरुवातीचा आहार अगदी योग्यच होता. बी, सर्वांनी सकाळचे खाणे अजिबात सोडावे. सी, त्यांचा आहार जरुरीपेक्षा जास्त होता. डी, फक्त एकाच वेळी जेवणे हे योग्य होते. तर या प्रयोगावरून गांधीजींनी असं निष्कर्ष काढला की गांधीजीचं डोकं दुखत होतं, मग गांधीजींनी सकाळचं जेवण बंद केलं तर त्यांचं डोकं दुखणं सुद्धा बंद झालं. तर या प्रयोगावरून असा निष्कर्ष निघतो की गांधीजींनी त्यांचा आहार, त्यांचा जो आहार होता तो जरुरीपेक्षा जास्त होता. मग असा निष्कर्ष या प्रयोगावरून गांधीजींनी काढला. उत्तर काय तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक सी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. प्रश्न अवघड नाहीत विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न एकदम सोपे आहेत. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. चला, पाच पैकी पाच बरोबर. चोपडे, मिसाळ, अनुष्का, सुरवसे, त्यानंतर रेवगडे, खाडे, कृष्णा पाच पैकी पाच, बनकर अर्णव पाच पैकी पाच. चला, ज्यांचे पाच पैकी पाच बरोबर आलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. सर मला मला अर्जंट गावाकडे जायचं. जा गावाकडे जा, जा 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 गावाकडे जाऊन ये, सुट्टी आहेत सध्या. गांगुर्डे, देशमुख, गित्ते, चंदेवार, बोरसे, बवने, उगले, अत्तार, सई, श्रीरंग, गव्हाणे, डोके, हर्षदा, वैभवी, तौर, शेळके. चला अर्णव, मन मांजरे, अत्तार, श्रीरंग. चला छान, ज्यांचे पाच पैकी पाच आलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. ज्यांचे एक दोन चुकले त्यांनी थोडंसं घाई करू नका. चला त्यानंतर पुढचा उतारा, उतारा क्रमांक अठ्ठेचाळीस. उतारा क्रमांक अठ्ठेचाळीस का आहे उतारा क्रमांक अठ्ठेचाळीस? पहा, हा जो उतारा क्रमांक अठ्ठेचाळीस आहे ना विद्यार्थी मित्रांनो, हा दोन हजार सोळा नवोदय प्रवेश परीक्षेला आलेला आहे. नवोदय प्रवेश परीक्षेमध्ये आलेला आहे. कधी? दोन हजार सोळाच्या परीक्षेला आलेला उतारा आहे हा. दोन हजार सोळाच्या नवोदय प्रवेश परीक्षेला आलेला हा उतारा आहे. शेळके, काय तर उगाच चार्टमध्ये वेगळंच काही टाकू नका. कुठलं तर कॉपी करता, इकडं पेस्ट करता, त्याचा इकडे काही संबंधच नसतो, है की नाही? चला मग विद्यार्थी मित्रांनो, आपण उतारा क्रमांक अठ्ठेचाळीस या उतार्याखालील पाच प्रश्न आपल्याला सोडवण्यासाठी आपण काय करू, या पाच प्रश्नांचं वाचन करू सर्वप्रथम, त्यानंतर मग उतारा वाचन करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला या ठिकाणी त्या पाच प्रश्नांची उत्तरं हे करता येईल. चला भगत, माझी पुस्तके आली. चला छान अभ्यास करा भगत, आता तुमची पुस्तके आली तर अभ्यास करा, अभ्यासाला लागा. चला पहिला प्रश्न का आहे, निसर्गवादी असल्या कारणाने निवेदकाचे काका ए झाडे तोडून टाकत होते, बी कावळ्याकडून झडपले गेले, सी बागेत फुले उगवू देत नव्हते, डी कावळ्याविषयी बोलत होते. पहा प्रश्न पहिला. त्यानंतर प्रश्न दुसरा, बनवले याचा समानार्थी शब्द उतार्यातून निवडा. तोडले, कोसळले, बांधले आणि केले. पर्याय ए का आहे तोडले, बी का आहे कोसळले, सी का आहे बांधले आणि डी का आहे केले. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन का आहे प्रश्न क्रमांक तीन, काकांनी झाडे तोडायचे ठरवले कारण ए झुडपांना वाढायला पुरेसा सूर्यप्रकाश नव्हता, बी कावळे त्रासदायक होते, सी ते निसर्गवादी होते, डी ती फारच वाढली होती.
ती फारच वाढली होती. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार का आहे? प्रश्न क्रमांक चार, कावळ्यांची तुलना केली आहे. कशाशी केली आहे? ए फुलांशी आणि झाडांशी, बी लढाऊ विमानांशी, सी बाबा आणि आईशी, डी चोच आणि पंजांशी. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच काय आहे? प्रश्न क्रमांक पाच, आक्रमण या अर्थाचा उतार्यातील शब्द आहे कोणता? तोडणे, तुकडे तुकडे, हल्ला, आक्रोश. चला आता आपण काय करू, हे प्रश्न जसे वाचन केले तसं उतार्याचं वाचन करू आणि मग उतार्याचं वाचन केल्यामुळं काय होईल की आपल्याला हा उतारा वाचल्याच्या नंतर या उतार्याखालील पाच प्रश्नांची उत्तरं सांगण्यास सोपे जातील. चला धमाने येतील येतील, जर तुम्ही हे केलं असेल तर येतील, मागवले असतील तर येतील. ज्यांनी मागवले त्याला पुस्तकं येत आहेत, तुम्ही जर मागवलेलं असेल तर येतील तुम्हाला. अलीकडेच माझ्या आईचे एक काका आम्हाला भेटायला आले. ते एक निवृत्त कर्नल आहेत आणि काहीसे निसर्गवादी आहेत. ते आणि मी पक्षाबद्दल बोलत होतो आणि त्यांनी मला एक विलक्षण गोष्ट सांगितली. कोलकात्यामध्ये त्यांच्या बागेत एक कुरण असून त्यांच्या एका बाजूस उंच झाडे आहेत. या झाडांच्या सावलीमध्ये ना गवत उगवणार ना फुले, म्हणून काकांनी ते तोडून टाकायचं ठरवलं. म्हणजे त्या सावलीमुळं गवत उगत नव्हतं ना फुलं, म्हणजे त्याचा त्रास झुडपांना होत होता. यापैकी एका झाडावर एका कावळ्याच्या जोडीने घरटे बांधले होते, हे कुणालाच माहीत नव्हते. जेव्हा फांद्या भिंतीवर कोसळल्या तेव्हा घरट्याचे आणि अंड्याचे तुकडे तुकडे झाले. आपल्या हानीबद्दल आक्रोश करण्यास करण्यात समाधान न मारता मानता बाबा आणि आई कावळ्यांनी सूड घोषित केला. त्यानंतर आठवड्याच्या आठवडे जेव्हा जेव्हा कुणीही बागेत दिसायचे तेव्हा तेव्हा कावळे चोचीने आणि पंजाने हल्ला चढवायचे. बघा कावळे किती हुशार होते. त्यांचे जे घरटे होते, घर होते, त्यात अंडे होते, म्हणजे त्यातून पिल्ले उगवणार होते. त्याचं नुकसान ज्यांनी केलंय त्यांना ते काय करायचे, चोचीनं मारायचे किंवा पंजानं म्हणजे पायाच्या पंजाने मारायचे, हल्ला करायचे त्याच्यावर. छोट्या काळ्या लढाऊ विमानाप्रमाणे, पहा छोट्या काळ्या लढाऊ विमानाप्रमाणे ते झेप घ्यायचे आणि कधी कधी रक्तही काढायचे. हल्ला चढवला त्यांनी. आपल्याला ह्याचा एक प्रश्न विचारलेला आहे. चला महाजन का आहे ते मला फोन लावा नंतर, आठच्या नंतर. काय तुमची अडचण आहे ती मला फोन लावा.
चला मग आता काय करू आपण, उताराचं वाचन करू. मग उतार्याचं वाचन केल्याच्या नंतर उतार्या वाचन झालं. आता पहिला प्रश्न काय आहे पाहू. पहिला प्रश्न काय, निसर्गवादी असल्या कारणाने निवेदकाचे काका, म्हणजे निवेदक म्हणजे हे जो कोणी उतारा आपल्याला हे करत आहे त्याचे काका काय झाडे तोडून टाकत होते, कावळ्याकडून झडपले गेले, बागेत फुले उगवू देत नव्हते, कावळ्याविषयी बोलत होते. कशाविषयी बोलत होते ते? कावळ्याविषयी बोलत होते. उतारा क्रमांक अठ्ठेचाळीस, प्रश्न क्रमांक एक, पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल, डी असेल, सॉरी चार नाही, त्याला इथं डी आहे. आपल्याला स्कॉलरशिपच्या ह्याच्यामध्ये एक दोन तीन चार आणि नवोदयला ए बी सी डी असतात, नवोदय आणि सैनिक स्कूलला ए बी सी डी असतात. पुढचा प्रश्न, बनवले याचा समानार्थी शब्द उतार्यातून निवडा. तर बनवलेचा समानार्थी शब्द काय, तर तोडले येते का? नाही. कोसळले येते का? नाही. तर बनवले म्हणजे बांधले, पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक सी, बनवले म्हणजे बांधले, पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? काकांनी झाडे तोडायचे ठरवले, कशामुळं? झुडपांना वाढायला पुरेसा सूर्यप्रकाश नव्हता, कावळे त्रासदायक होते, ते निसर्गदाय निसर्गवादी होते, ती फारच वाढली होती. तर तिथं काय, त्याच्या खाली गवत सुद्धा येत नव्हतं. जर सूर्यप्रकाश मिळाला तरच झाडांची वाढ होते. मग त्या ठिकाणी गवत सुद्धा येत नव्हतं आणि दुसरी रोपं सुद्धा त्या ठिकाणी येत नव्हती, म्हणून काकांनी त्या झाडं तोडण्याचा निर्णय घेतला. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. प्रश्न क्रमांक तीन, पर्याय क्रमांक ए आलं. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, कावळ्यांची तुलना केलेली आहे, कशाशी केलेली आहे? फुलांशी आणि झाडांशी नाही, लढाऊ विमानांशी. काळ्या लढाऊ विमानाप्रमाणे ते झेप घ्यायचे, तर कशाशी तुलना केली आहे? लढाऊ विमानांशी तुलना केली आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. उतार्यातच दिलेलं आहे बघा. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन.
प्रश्न क्रमांक पाच, आक्रमण या अर्थाचा उतार्यात शब्द आहे. आक्रमण या अर्थाचा शब्द का आहे? तर मी तुम्हाला पंजांनी हल्ला चढवायचे म्हणजे आक्रमण करायचे, हल्ला म्हणजेच आक्रमण. तर आक्रमणचा समानार्थी शब्द उतार्यात काय आलाय? हल्ला करत असत. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक सी. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. विद्यार्थी मित्रांनो, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला पुढचा या ठिकाणी आपले दहा प्रश्न झालेले आहेत, दोन उतारे पाच पाच प्रश्नांचे दहा प्रश्न झालेले आहेत. चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.